नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. मी जो उभा आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि या ठिकाणी पूर्ण रा- जो रोड आहे तो मे महिन्याच्या एका अवकाळी पावसामुळे जाम झालेला आहे. काय परिस्थिती आहे या रोडची, काय सांगाल?
इथून ये जा करणारे लोक ह्या खड्ड्यामध्ये गाड्या ॲक्सिडेंट, अपघात, छोटे छोटे अपघात होत आहेत, त्यामुळे एवढी लोकांना परेशानी होत आहे. तर महापालिका आयुक्ताचं मी विशेष अभिनंदन करतो की त्यांनी विशेष बाब म्हणून ही रोडला मंजुरी दिली बजेटला, आणि गु ह्या संबंधित जी गुत्तेदार आणि अभियंते आहेत त्यांनी एक दिवसात रात्रीच्या एका रात्रामध्ये रोड तयार करून हा निकृष्ट दर्जाचा रोड करून या ठिकाणी अपघातास प्रवृत्त केलेला आहे. ते काय झालेलं आहे, रस्ता अर्धा फूट वरी आणि पलीकडल्या साईडला नाली एक फूट वरी आणि त्याच्यामध्ये चेंबर, आणि संबंधित अभियंते आणि गुत्तेदार यांनी फुटपाथ असं बांधलंय की चेंबर बिन रस्ता बी ह्याच्या मध्यभागी खाली सोडून एकदम खोल सोडून हा चेम फुटपाथ बांधलेला आहे. त्याच्यानं ही पाणी एवढं या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम करून पाणी या ठिकाणी सतत गेल्या सात आठ वर्षा सात आठ वर्ष तर चालूच आहे, पण ही जसं बांधले सात आठ महिन्यापासून हीच परिस्थिती या ठिकाणी आहे. तरी हा निव्वळ अभियंत्याचा खेळ असलेला हा प्रकार आहे.
आम्ही जवळपास तीन महिन्यापूर्वी आयुक्त साहेबांना याबाबत निवेदन दिलं होतं की हा जो नागरिकांनी भरलेला भाग होता हा उंच ठेवा, कारण जेणेकरून नागरिकांना कमीत कमी इथं पाणी थांबल्यानंतर चालण्यासाठी रस्ता राहावा. हे आम्ही निवेदन देऊन पूर्व भागातील या भागातील सर्व कार्यकर्ते जाऊन भेटल्यानंतर देखील त्यांनी हा या ठिकाणी खड्डा ठेवलेला आहे. आणि पावसाचं पाणी रस्त्यावर तर थांबतेच थांबतंय आणि रस्त्यावर थांबत असताना लोकांना चालण्यासाठी जो रस्ता आहे तो देखील त्यांनी खड्ड्यात घातलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं होतं की नाली ह्या रस्त्यापेक्षा एक फूट वरी आहे, कमीत कमी पेवर जे आहेत ते त्या नालीच्या लेवलनं करा, म्हणजे नागरिकांना तरी चालण्यासाठी रस्ता राहील. तरी ह्या गुत्तेदारांना गुत्तेदार आणि इंजिनियरना प्रत्यक्ष आम्ही थांबवलो आठ दिवस काम, तरी त्यांनी हा रस्ता रस्ता तर काही दुरुस्ती केलीच नाही, परंतु निकृष्ट रस्त्याचं काम केलेलं आहे आणि फुटपाथ देखील खाली खड्ड्यात घातलेली आहे. त्यामुळं नागरिकांना तर चालण्याचा रस्ताच राहिलेला नाही. आणि हे जे या आपल्या भागातले जे अभियंता आहेत पठाण, यांना आम्ही चार वेळेस अडवून जागेवर सांगितलेलं आहे की ह्या भागात जर पाणी थांबलं तर ह्या भागातील नागरिकांकडून तुम्ही टॅक्स वसुली माफ केली पाहिजे. जोपर्यंत ह्या भागातील पाणी थांबायचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत ह्या भागातील व्यापारी वर्गाचा कमर्शियल टॅक्स आपण घेतो, तो टॅक्स आपण वसूल करू नये. ही एवढं एवढीच मी निर्वाणीची विनंती आणि सूचना मी महापालिका आयुक्त आणि महापालिकेच्या प्रशासनाला करत आहे.
शासन नागरिकांना सोयी व्हावा म्हणून विविध प्रकारे या ठिकाणी निधी उपलब्ध करून देतात, परंतु या ठिकाणी असलेले जे अभियंता आहेत मला वाटतं तेच निकृष्ट दर्जाचे आहेत काही की, कारण त्यांनाच कळत नाही की रस्ता कसा बनवायला पाहिजे, उतार कसा पाहिजे. उलट त्या ज्यावेळेस काम चालू असते त्यावेळेस या ठिकाणी नगर म्हणजे कोण अभियंता असेल, ज्युनियर अभिन अभियंता असेल, हे या ठिकाणी फिरकत देखील नाहीत.
शासनाचे पैसे ते खर्चाला आहेत, कुणाचं ह्यांना काय देणं घेणं नाही प्रशासनाचं. शासनाचा निधी व्यर्थ चालला आहे असे कामं करून. माझी एवढीच विनंती आहे की अशा निकृष्ट दर्जाचे काम करून घेणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि कामाची चौकशी झाली पाहिजे. टक्केवारी घेतल्यामुळे त्यांना बोलण्याचा बोल बोलण्याचा अधिकार नाही आणि ते अगोदर त्याला बोलू शकत नाहीत, कारण त्यांनी टक्केवारी घेतलेली आहे. म्हणून या प्रकारे आज या ठिकाणी या भागातील सर्व नागरिकांना हा आज या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो. रात्री या ठिकाणी या खड्ड्यामध्ये पाणी पडल्यानंतर तो खड्डा दिसत नव्हता. मोटरसायकल आले रात्री दोघं नवरा बायको होते, दोघं बिचारे गाडीहून पडले ह्या पाण्यामध्ये. बहुतेक त्यांचं पाय पण फ्रॅक्चर झाले. आता त्यांची भरपाई कोण करणार? याची पण महानगरपालिकेने दखल घेतली पाहिजे, कलेक्टर साहेबांनी दखल घेतली पाहिजे, पालकमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.